खास तुमच्यासाठी मस्त झणझणीत चमचमीत बीटाची कोशिंबीर. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कोशिंबीर, तीही कोणती पौष्टिक आणि बीटाची कोशिंबीर. चला तर मग बनवूयात कोशिंबीर. त्यासाठी आपल्याला हे बीट लागणार आहे. हे पहा, अशी बीट आहे. ह्याला स्वच्छ हे मी धुवून घ्यायचं आहे आपल्याला. असं ह्याला स्वच्छ असं धुवायचं आहे. ह्या बीटाला आपण आता स्वच्छ धुतलेलं आहे. आता आपण ह्या बीटाचे सालं काढून घ्यायचे आहेत. ह्या सर्व बीटाचे आता आपण साल काढूयात. असं ह्याची साले काढून घ्यायचे. साल काढणी प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. अशी साल काढायची आहे. काही अशी पूर्ण अशा सर्व बीटची मी साल काढून घेतलेली आहे. ही अशी सर्व बीटांची ही अशी साल काढून घ्यायची आपल्याला. काही पाहू शकता, अशी साल काढायची आहे. आणि आता आपण किसून घेऊयात. ही किसणी आहे, ही जुन्या जमान्यातील म्हणजे आमच्या सासूबाईंची किसणी आहे. ही किसणी फक्त चक्क 4 आण्याची आहे. म्हणजे बघा तुम्ही, म्हणजे किती वर्षापूर्वीची ही किसणी असेल. खूप छान याला धार आहे. आपण आता किसून घेऊया. हे मागे असं ठेवायचे म्हणजे आपल्याला पकडता येते. हे असं हे करायचे, हे मागचे देठ काढायचे नाही, ते असेच ठेवायचे आणि हे टाकून द्यायचे आहेत. आणि हे बघा, हे असं असं ठेवायचे ना, असंच आहे. खूप छान याला धार आहे, जुन्या जमान्यातील आहे. हे बघा, हे बघा, हे सर्व बीट आता आपण किसून घ्यायचे आहे. हे पहा, असं किसून घ्यायचं आहे. आणि हा देठ असा मागं म्हणजे हातालाही लागत नाही किसताना, हात सेफ राहतो, हात जाईल कापेल म्हणून हे मागं असं ठेवायचं आहे. आणि असं छान पद्धतीने आपल्याला असा हा किस काढून घ्यायचा आहे. हा आपल्याला कोशिंबीर बनवायची आहे बीटाची. हे बघा, असं किसून झालेलं आहे आपले. आता चला आपण बनवूया बीटाची कोशिंबीर. बीट किसून झालेलं आहे. आता आपण गॅस ऑन करूया असं असं, आणि हे आपण भांडं असं ठेवायचं आहे. हे तापत ठेवूया. ह्याच्यामध्ये तेल घालते.
तेल गरम होईपर्यंत अशा बारीक मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. तिखट मिरची असेल तर 2-3 घातल्या तरी चालते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट करू शकता. मी साधारणतः 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत पहा. अशाही मिरच्या चिरू शकता आणि मधून काप करूनही तुम्ही मिरच्या चिरू शकता. मी अशा चिरल्या आहेत पहा. आणि आता हे तेल आपलं तोपर्यंत गरम होत आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे. ही एक मोहरी घातली आहे त्याच्यामध्ये. अशी तडतड वाजू लागली की थोडं जिरं घालायचं आहे. गॅस थोडासा बारीकच करायचा आहे, बंद केला तरी चालतो. कढीपत्ता घातला आहे, ह्या मिरच्या घातल्या आहेत. आणि आता आपण ह्याला असा तडका मारायचा आहे. हे बीट जास्त असल्यामुळं मी ह्याच्यामध्ये अर्ध लिंबू घेतलेलं आहे. तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही लिंबूचं प्रमाण घेऊ शकता. ह्याच्यामध्ये दही घालू शकता, मी लिंबू घालणार आहे. हे काही असा लिंबाचा रस आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायचा आहे. खूप छान लागतं असं. हा मी लिंबाचा रस घातला आहे ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. ही पहा कोशिंबीर खूप टेस्टी लागते. ह्याच्यामध्ये तुम्ही ओल्या नारळाचा किसही घालू शकता. पौष्टिक आहे, मुलं खातात, असं मुलं खात नाहीत, पण ही कोशिंबीर बनवली तर नक्कीच मुलं आवडीनं खातील. तुम्ही एकदा करून बघा, पुन्हा पुन्हा खाऊ वाटणारी ही अशी कोशिंबीर आहे. ह्यानं रक्त तर वाढतंच, आरोग्यासाठी चांगलं असतं. एकदा तुम्ही नक्की करून पहा. ही पहा तयार आहे आपली बीटाची पौष्टिक कोशिंबीर. नक्की करून पहा आणि मग मला सांगा कशी लागते ती.